नमस्कार, माझं नाव सिद्धांत आहेर. मला पहिले bloating, ऍसिडिटी आणि लो मेटाबॉलिझम आणि अजून कॉन्स्टिपेशन वगैरे असे छोटे मोठे त्रास होते. पण मला म्हणजे ॲलोपॅथीबद्दलच माहिती होतं. सरांची जी ट्रीटमेंट आहे नॅचरोपॅथी आणि neurotherapy ची, ह्याबद्दल कधी ऐकलं नव्हतं. पण ही एवढी चांगली ट्रीटमेंट आहे की सगळ्यांनी ही ट्रीटमेंटबद्दल नॉलेज घ्यायला पाहिजे, ऐकायला पाहिजे आणि एकदा ट्रीटमेंट घेऊन पाहायला पाहिजे. कारण की म्हणजे मी फर्स्ट टाईम म्हणजे अशी युनिक ट्रीटमेंट पाहिलेली आहे. एकदम पैसा वसूल ट्रीटमेंट आहे. आणि म्हणजे सांगायला गेलं तर एकच गोष्ट सांगेल मी की सरांना भेटून बरं वाटलं मला आणि त्यांची ट्रीटमेंट घेऊन अजून बरं वाटलं मला. आणि नक्की जर परत काही वाटलं ट्रीटमेंट घ्यावं तर मी परत येणार आहे ट्रीटमेंट घ्यायला सर. Thank you. जय श्रीराम.
कुठल्याही आजाराकरता जर का आपल्याला neurotherapy चे विना औषध उपचार घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या नंबर्सवरती आपण आम्हास संपर्क करू शकता.